वेगाचा शेवट आणि कैलासवासी रणजित सर निंबाळकर यांचं काळीज पंचम हिंदकेसरी सर्जा. आज आनंद पण झाला आणि दुःख पण. जेव्हा बैलगाडा क्षेत्रातील देवाने पुन्हा सिद्ध केलं बैलगाडा क्षेत्रातील ओरिजिनल डॉन कोण आहे आणि एक नंबर केला. पण जेव्हा रणजित सर निंबाळकर यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून सर्जा विकल्याची माहिती समजली आणि डोळ्यातून पाणीच आलं बरं का. सरांचं काळीज आज त्यांच्यापासून हिरावून घेतलं. सर्जा, तुझी खूप आठवण येईल बरं का भावा. भाऊ भाऊ आज कायमचे वायली केले. तेजा ग्रुप गिरवी यांची विक्रम पैलवान अभिजित भैया कुमार, जयेश पवार फलटण यांनी पंचम हिंदकेसरी सर्जाची विक्रमी नवीन खरेदी केली. तेजा ग्रुप गिरवी यांची विक्रमी पहिलवान अभिजित भैया पवार, जयेश पवार फलटण यांनी पंचम हिंदकेसरी सर्जाची विक्रमी नवीन खरेदी केली आहे. तर असं समजा बैलगाडा क्षेत्रातील सर्वात मोठी विक्रमी खरेदी आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.